मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाबद्दल गेल्या काही दिवसांपासून प्रत्येकाच्या मनात प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. यंदाच्या सीझनमध्ये आणखी काय काय ट्विस्ट येणार याची प्रेक्षक आतुरतेने वाट बघत असतात. मात्र बिग बॉसच्या टीमकडून एक आता महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा गाशा अवघ्या 70 दिवसात गुंडाळला जाणार आहे. शोला मोठ्या प्रमाणात TRP असताना देखील असा निर्णय घेतल्याने सगळ्यांना धक्का बसला. येत्या 6 ऑक्टोबरला बिग बॉस मराठीचा महाअंतिम सोहळा पार पडेल असं घरात जाहीर करण्यात आलं आहे. TRPची आकडेवारी पाहता कार्यक्रमाला प्रेक्षकांचा भरपूर प्रतिसाद होता. मात्र घवघवीत यश मिळत असताना देखील बिग बॉसच्या टीमने 70 दिवसामध्ये शो बंद करण्याचा निर्णय अधिकृतपणे घेतला आहे. 6 ऑक्टोबरला बिग बॉस मराठीचा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. तर याच दिवशी salman khanच्या हिंदी बिग बॉसचा ग्रँड प्रीमियर सोहळा पार पडेल. यामुळे या सीझनमध्ये 6 ऑक्टोबरला क्लॅश पाहायला मिळणार आहे. दरम्यान समोर आलेल्या काही रिपोर्टनुसार बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन 100 ऐवजी 70 दिवसांमध्ये संपण्यामागे हिंदी बिग बॉस कारणीभूत असल्याची चर्चा सुरू होत आहे. मेकर्सला दोन्ही बिग बॉस सुरू राहिले तर प्रेक्षक वर्ग विभागला जाईल अशी शक्यता वर्तवण्यात आली. त्यामुळे सगळ्या गोष्टींचा विचार करून हा शो 70 दिवसांमध्ये संपवण्याचा निर्णय घेतल्याचं म्हणत आहेत. नेटकऱ्यांनी colours marathi ची या पोस्टवर कमेंट करत या निर्णयाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. धन्यवाद.